नमस्कार सखींनो, माय माऊली विचार मंथन संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीची देखे नवलाई. मी सुनंदा रमेश पाखले, पिंपळगाव बसवंत, विठ्ठलाचे गाणे सादर करीत आहे. खेळ खेळ पांडुरंगा फुगडी माझ्या संग, विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग. खेळ खेळ पांडुरंगा फुगडी माझ्या संग, विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग. विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग. भक्तीमध्ये भक्ती सखुबाईने केली, भक्तीमध्ये भक्ती सखुबाईने केली. संसार सोडूनी पंढरीला गेली, संसार सोडूनी पंढरीला गेली. खेळ खेळ पांडुरंगा फुगडी माझ्या संग, विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग. खेळ खेळ पांडुरंगा फुगडी माझ्या संग, विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग. विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग. भक्तीमध्ये भक्ती तुकारामाने केली, भक्तीमध्ये भक्ती तुकारामाने केली. ज्ञानाची शिदोरी वैकुंठाला नेली, ज्ञानाची शिदोरी वैकुंठाला नेली. खेळ खेळ पांडुरंगा फुगडी माझ्या संग, विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग. खेळ खेळ पांडुरंगा फुगडी माझ्या संग, विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग. विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग. भक्तीमध्ये भक्ती पुंडलिकाने केली, भक्तीमध्ये भक्ती पुंडलिकाने केली. विठ्ठलाने जागा पायरीला दिली, विठ्ठलाने जागा पायरीला दिली. खेळ खेळ पांडुरंगा फुगडी माझ्या संग, विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग. खेळ खेळ पांडुरंगा फुगडी माझ्या संग, विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग. विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग. भक्तीमध्ये भक्ती जनाबाईने केली, भक्तीमध्ये भक्ती जनाबाईने केली. दळण दळिता तिथे झोपी गेली, दळण दळिता तिथे झोपी गेली. खेळ खेळ पांडुरंगा फुगडी माझ्या संग, विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग. खेळ खेळ पांडुरंगा फुगडी माझ्या संग, विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग. विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग. खेळ खेळ पांडुरंगा फुगडी माझ्या संग, विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग. विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग. विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग. जय जय विठू माऊली.